केशरी मंडळ संगमेश्वर तर्फे विठ्ठल मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे विठ्ठल मंदिर आणि साक्षात पंढरपूरचं दर्शन, विठ्ठल रुक्माईचं दर्शन आपल्याला इथे दिसतंय. आणि हे वारकरी आपण बघतोय अतिशय सुंदर पद्धतीने इथे विठ्ठलाचा जयघोष चाललेला आहे आणि विठ्ठल रुक्मिणी माता इथे मालेगावकरांना दर्शन देण्यासाठी मालेगावातच आलेले आहेत. आणि ही लहान लहान वारकरी पण बघा किती सुंदर. हे विठ्ठलाच्या जयघोषाने मालेगावकरांना विठ्ठलाचं वेड लावलंय. अतिशय सुंदर असं आपण बघतोय विठ्ठल मंदिर, नेत्रदीपक असं हे हा देखावा. हरी विठ्ठल तुकाराम. आपण बघतोय हे विठ्ठलाचं मंदिर सुद्धा आतमध्ये आणि इथे गणपती बाप्पा बाप्पांच्या हातात वीणा दिलेली. साक्षात विठ्ठलाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. हे विठ्ठलाची शरण बघ नका मालमोती युवक गणेश मंडळ तर्फे इथेही खाटूश्यामचा आज हे दृश्य दाखवण्यात आलेलं आहे.
भाविकांना नम्र विनंती, कोणी धक्काबुक्की व घाई करू नये. भाविक मालमोती युवक मंडळ.
आलेल्या सर्व
आपण बघतोय वरती छताला सुद्धा अतिशय सुंदर अशी सजावट आहे. बारीक लक्ष जर दिलं आपण
जय श्रीराम.
ही प्रचंड गर्दी खाटूश्याम महाराजचा दरबार बघायला आणि त्यांचे दर्शन घ्यायला.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं नवनाथ प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
नवनाथ प्रतिष्ठानतर्फे आपण यंदा बघतोय काचेचं काम, काचेचं मंदिर उभारलेलं आहे. हे काचेचं सगळं काम आणि बारीक सारीक आपण बघतोय काचेने पूर्ण सजावट.
ए दादा, खाली उतर. कृपया कोणी डेकोरेशनच्या स्टेजवरती चढू नये.
नवनाथ प्रतिष्ठानचं प्रतिवर्षी काहीतरी नाविन्यपूर्ण असं, प्रतिवर्षी नाविन्यपूर्ण गणपतीच्या पद्धतीने असतं.
पुढे चला, एका जागनी फोटो काढा.
आपण बघतो या इथे घंटा पण आहे.
एका जागेवरती उभे राहून फोटो नका काढू. मागची गर्दी पुढे या. आलेल्या सर्व गणेश भक्तांचं नवनाथ प्रतिष्ठानतर्फे, आलेल्या सर्व गणेश भक्तांचं नवनाथ प्रतिष्ठानतर्फे
काचेचेच इथे आपल्याला बघायला मिळतात. ते स्वस्तिक आहे, मागे हे असं काम आहे आणि आपण बघतोय सुंदर असं
घ्या.
हे झुंबर हे आपण बघतोय मिरॅकल काचेस, मिरॅकल काच. हा काचेचा महाल आणि किती सुंदर असं काचेचं वर्क आहे. किती सुंदर असं बघा राजवाडासारखा. आणि या काचेच्या राजवाडामध्ये हे काचेचेच गणपती नवनाथ प्रतिष्ठानतर्फे इथे अतिशय सुंदर पद्धतीने बनवलं. अतिशय खूप मेहनत या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि प्रतिवर्षी हे काहीतरी नाविन्यपूर्ण असं इथे करत असतं. नाविन्यपूर्ण गणपती, कधी वेगळ्या वेगळ्या नदीतले वाळूचे गणपती, कधी पंपिंग बॉलचे गणपती, कधी काय, अशा पद्धतीने हे बघा यंदा अतिशय सुंदर असा हा काचेचा गणपती. राजा जन्मेजय वडिलांचा सावता मंडळातर्फे आपण बघतोय
गणेश भक्तांना विनंती आहे की त्यांनी प्रसाद घेऊन बाहेर जायचं आहे.
भोलेनाथच्या रूपात गणपती,
प्रसादाच्या ठिकाणी होणारी कृपया सर्वांना माझी नम्र विनंती असेल, सर्व सन्माननीय गणेश भक्तांना माझी विनंती आहे, कृपया फोटो झाल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर सर्वांनी पुढे जायचं आहे.
24 फुटी गणेश मूर्ती,
फोटो झाल्यानंतर.
शिवकालीन ऐतिहासिक शस्त्रास्त्र प्रदर्शन खूप सुंदर कलेक्शन केलेलं आहे. विविध वस्तूंचं शिवकालीनचं अतिशय सुंदर प्रदर्शन.
आई जगदंबेच्या आशीर्वादाने उणे पुरे 50 वर्षाचं आयुष्य आम्हाला मिळालं. वयाच्या 16व्या वर्षीच मराठी मुलखात स्वराज्याची शपथ घेत तोरणा किल्ला काबीज केला होता आम्ही. उभ्या आयुष्यात जीवाला जीव देणारा एक एक मावळा उभा केला.
संगमेश्वर येथील संत शोधक युवा संघटन सम्राट बघतोय.
रयतेचं राज्य यावं आणि त्या स्वप्नांची
सम्राट युवक मंडळातर्फे, सम्राट मंडळातर्फे संगमेश्वरातील प्रत्येक वेळी एक वेगळे असे डेकोरेशन असतात.
राष्ट्र घडवणाऱ्या महापुरुषांमध्ये माझी गणना केली जात आहे. इथवर ठीक आहे ज्योतिराव, परंतु माझ्या आरत्या गायल्या जातात, माझी मंदिरे उभारली जातात, मला देव बनवले जात आहे.
यंदा त्यांनी आपण बघतोय शिवकालीन या
अरे अंगाचा थरकाप उडवणारा जाज्वल्य असा पराक्रम आणि इतिहास. पोवाडे.
तलवारीचे विविध प्रकार इथे, तोफ तलवार, विविध अशा तलवारीचे हे प्रदर्शन एक प्रकारचं शिवकालीन सगळं विविध अवजारांचं प्रदर्शन अतिशय सुंदररित्या त्यांनी हे दाखवलेले आहे. आपण बघतोय पार इकडनं सगळं भाल्यांचे प्रकार, दांडपट्टा, त्याच्यानंतर आपण बघतो इथे कट्यार, या विविध कट्यारी कशा पद्धतीने ही अवजार, याच्यात जर बारकाईने बघितले आपण तर वाघनख पण इथे, ही वाघनख पण यांनी दाखवलेली आहेत. अतिशय बारकाईने बारीक सारीक गोष्टींचं कलेक्शन करून एक सुंदर असं प्रदर्शन इथे. हे चिलखत आपण बघतोय, हे चिलखत पण इथे आहेत. हे त्यावेळेला, त्यानंतर हे काही जे आहेत ते चित्ररूपी इथे दाखवलेले आहेत. ही नाणी त्यावेळची आपल्याला म्हणता येईल. हे विविध शिवकालीन नाणी.
जुन्या नाणी, जुने नाणी, जुने रुपयांचं देखील इथे प्रदर्शन यांनी दाखवलेलं आहे. ही भारतीय तिकीट, हे पाकिट, त्यानंतर ही मोडी लिपी ज्याला म्हणता येईल लिपी, ही वेगळी वेगळी खूप सुंदर असं संग्रह कलेक्शन केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. ही सगळी विविध पुस्तकं छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यानंतर गड किल्ले महाराजांच्या संदर्भात अतिशय सुंदर अशी महाराजांची सर्व सर्व चरित्र या पुस्तकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली विविध अशी पुस्तकं मोठ्या प्रमाणात खूप छान असं संपूर्ण कलेक्शन आपल्याला बघायला मिळते.
ये चल ना माय पिलो.
मॉर्निंग स्टार
जानुडीचा मनावर लय जीव हाय, उन्हात माल घेऊन जाय. जानुडीचा मनावर लय जीव हाय, उन्हात माल घेऊन जाय. मनी मोगल माल काय म्हणत रस्त्याला ये म्हणलं माय, रस्त्याला ये म्हणलं माय, सचिन रस्त्याला ये म्हणलं माय, रस्त्याला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.